मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीची आज महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी बोलवण्यात आलेली होती. पिप्टोप्पा देशमुख यांच्या ठिकाणी आज ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते न्यायालयीन लढा असेल, अप्पर तहसील कार्यालयाचा लढा असेल आणि विशेष करून येणारी विधानसभा निवडणूक असेल याच्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण अशी चर्चा झाली. या बाबतीमध्ये अप्पर तहसील कार्यालयामधली जी 3 गावं वगळली त्याच्या संदर्भामध्ये ज्या बचाव संघर्ष समिती स्थापन होण्यापूर्वी चरणराज चौरे असतील, विजयराज डोंगरे असतील यांच्याकडून समिती स्थापन होण्यापूर्वी काही पत्र देण्यात आली होती की बाबा हे आमचं मंडळ वगळा म्हणून, आणि त्याचा आधार घेऊन प्रशासनानं ती 3 गावं हायवेच्या पलीकडची म्हणून वगळली. त्याच्यातून काही समज गैरसमज जे निर्माण झाले होते ते समज गैरसमज हे दूर झालेले आहेत आणि मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांचा जो या लढ्याला पाठिंबा आहे त्यांच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम होऊ नये याच्याकरता आज या ठिकाणी विजयराज डोंगरे उपस्थित होते, चरणराज अजून इथे उपस्थित आहेत. सगळ्यांनी त्या ठिकाणी या आमच्या संघर्ष समितीमध्ये एकोपा असल्याचं त्या ठिकाणी प्रदर्शन दर्शन जे काय आहे ते झालेलं आहे. प्रत्येकाची भावना एकच आहे की ते तहसील कार्यालय रद्द झालं पाहिजे आणि त्याच्यावर संघर्ष समिती ठाम आहे. नंतर संघर्ष समिती स्थापन झाल्यानंतर हे सगळ्यांनी मिळून चरणराज सकट हे तहसील कार्यालय रद्द झालं पाहिजे याच्याकरता मानाजी बापू असतील, चरणराज असतील, विजयराज असतील, ज्यांनी आधी काही पत्र वेगळी दिली असली तरी सुद्धा ते कार्यालयच रद्द झालं पाहिजे या भूमिकेशी त्यांनी ठामपणा दाखवलेला आहे आणि ते आज आमच्या सगळ्यांच्या सोबत आहेत. मध्यंतरी मोहोळ तालुका संघर्ष समितीमध्ये त्याचा फूट पाडायचा प्रयत्न आहे आणि मग असंच व्हायला लागलंय, ह्याला कुठलं तरी काम मिळालंय अशा चर्चा चाललेल्या आहेत. तर प्रत्येक जणाचा आपापला व्यवसाय आहे. जी काही कामं वगैरे कुठली असतील तर ती 5-5, 6-6 महिन्यापूर्वीची आहेत, आजची नाही. त्याची प्रक्रिया 6 महिन्यापूर्वी आहे, त्यांनी डिपॉझिट तेव्हाच भरलेली आहे ती. त्यामुळं त्याच्या संदर्भात कुणीतरी त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून संभ्रम जनतेचं निर्माण करतंय तर तसं अजिबात होण्याचं कारण नाही. दुसरी बाब, न्यायालयीन पातळीवर सोमेश क्षीरसागर असेल, हिंदराव देशमुख असतील, अजून आमचे लिगलमध्ये काम करणारी इतर काही मंडळी आहेत, आमचा संतोष अण्णा असेल, हे सगळे त्या ठिकाणी न्यायालयीन पातळीवरची बाजू सांभाळत आहेत. न्यायालयामध्ये पुढची 26 तारीख पडलेली आहे आणि न्यायालयानं अत्यंत महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी एक आदेश केलेला आहे. जरी तहसील कार्यालयाची निर्मितीचा आदेश झाला असेल, जरी त्यांनी उद्घाटन केलेलं असलं तरी सुद्धा न्यायालय कधीही ते हे तहसील कार्यालय रद्द करू शकतं अशा पद्धतीची त्या ठिकाणी न्यायालयानं नमूद केलेलं आहे. त्यांनी म्हटलंय की हा निर्णय जो आहे तो न्यायालयाच्या अधीन आहे, न्यायालया निर्णयाच्या अधीन राहील. म्हणजे उद्या अजून त्यांनी काय त्यात पुढं केलं, प्रक्रिया चालू केली त्याच्यामध्ये, तरी सुद्धा सध्याचं निर्माण झालेलं अप्पर तहसील कार्यालय अनगर हे जे आहे ते न्यायालयीन निर्णयाच्या अधीन आहे. त्यामुळं याच्या संदर्भातला हा तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय अनगरच्या विरोधातला लढा हा जो आहे ते अधिक निर्धारानं लढण्याचं आमचं सर्व समितीचं त्या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. आणि त्याचबरोबर या संघर्ष समितीच्या निमित्तानं मोहोळ तालुक्यातली जनता या निर्णयाच्या किती विरोधात आहे याच्याकरता म्हणून मगाशी दीपक मेंबरनी एक संकल्पना मांडली की संपूर्ण मोहोळ तालुक्याचा एक भव्य असा मेळावा मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आयोजित करण्याचं ठरलंय. लवकरच त्याची तारीख, स्वरूप, वेळ, ठिकाण हे आपल्याला कळवण्यात येईल. संघर्ष समितीचे काम करणारे हे जे आहेत हे सगळे प्रमुख लोक जरी असले तरी मोहोळ तालुक्याची जनता हीच खरी संघर्ष समिती आहे. मोहोळ तालुक्यातली या लढ्यामध्ये आम्हाला पाठिंबा देणारी सर्वसामान्य जनता, नागरिक हे या संघर्ष समितीचे खरे सदस्य आहेत, हे या निमित्त ठिकाणी विशेष करून नमूद करायचं आहे. दुसरा भाग जो आहे तो या संघर्ष समितीच्या मूळ जे आहे हे अशा पद्धतीचे निर्णय होण्याचं मूळ कशात आहे, तर ते मूळ आहे सत्ताधारी असलेल्या आमदाराच्या मध्ये आहे. या ठिकाणी असलेले आमदार म्हणजे rajan patil आणि त्यांच्या परिवाराचे पुरस्कृत असलेले जे आमदार यशवंत माने आहेत, यशवंत माने निमित्त आहेत, परंतु मूळ जे आहेत ते rajan patil पुरस्कृत उमेदवार आणि त्यांच्या हातामध्ये आमदार असल्यामुळं अशा पद्धतीचे जुलमी निर्णय या मोहोळ तालुक्याच्या जनतेवर बळजबरी करून लादले जात आहेत. आणि तो मोहोळ तालुक्याचा जे अन्यायाचं जे मूळ आहे ते त्यांच्या असलेल्या आमदारकीमध्ये आहे. त्यामुळं राजन पाटलाचा कुठलाही उद्याच्या विधानसभेचा उमेदवार असेल त्या उमेदवाराला पराभूत करण्याच्या करता मोहोळ तालुका संघर्ष समितीने एकमत केलेला आहे आणि तसा निर्धार केलेला आहे. मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या वतीनं सर्वसंमतीनं एकास एक उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून कदाचित ते जर उद्या घड्याळाच्या चिन्हावर लढणार असतील आणि समोर समजा उद्याच्याला कुठल्या पक्षाचा उमेदवार असेल तर एकच ज्याच्याकडे असेल त्याचा प्रचार होईल. उद्या rajan patil उद्या तुतारीत गेले तर तुतारीच्या विरोधात प्रचार होईल. मग इथं तुतारीचे सुद्धा काही पदाधिकारी आहेत, मी घड्याळाचा स्वतः आहे, पण ते जर घड्याळाच्या ह्याच्यावर असतील तर त्या राजन पाटलाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये umesh patil आणि माझे सगळे सहकारी त्या ठिकाणी असतील. आणि जर उमेदवार तुतारीचा असेल तर त्या ठिकाणी म्हणजे त्यांचा उमेदवार जर तुतारीचा असेल तर त्याच्या विरोधामध्ये जो कुठला पक्ष उतरेल त्याच्या बाजूने सगळे एकत्रितरित्या जमा होतील. आणि मुद्दा एकच आहे, एकच गोष्ट अधोरेखित आम्ही केलेली आहे सगळ्यांनी. या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये दोन पक्ष आहेत विधानसभेसाठी, एक म्हणजे rajan patil पक्ष आणि दुसरा पक्ष आहे तो मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती पक्ष.
हे दोन पक्ष आहेत आणि त्यामुळं ही लढाई या दोन पक्षामध्येच फक्त होणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की जो आमचा पक्ष आहे तो सर्वसामान्य जनतेचा, नागरिकांचा, मोहोळ तालुक्याची लोकशाही आणि स्वातंत्र्य वाचवण्याचा, सर्वसामान्य माणसाचं व्यक्ती स्वातंत्र्य वाचवण्याचा, आमच्या आया बहिणी यांच्यावरचा अन्याय अत्याचार घालवण्याचा याच्याकरताचा हा लढा आहे. आणि मोहोळ तालुक्याच्या पुढच्या जनतेच्या 7 पिढ्याच्यावर जे अन्याय अत्याचार होणार आहे तो होऊ नये याच्याकरताचा हा लढा आहे. हा राजकीय लढा नाही, हा राजकीय पक्षांचा लढा नाही, हा राजकीय व्यक्तींचा पण लढा नाही, तर हा मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता विरुद्ध जुलमी राजवट असा हा लढा आहे. आणि त्यामुळं जुलमी राजवट उद्ध्वस्त करण्याच्या करता मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता एकवटली आहे. आम्ही सगळे फक्त निमित्त मात्र आहोत. सर्वसामान्य जनता ही केंद्रीभूत आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघातली सर्वसामान्य जनता ही केंद्रीभूत आहे आणि एक दुसऱ्या बाजूला जुलमी राजवट आहे, ती उद्ध्वस्त करणं एवढाच आमचा उद्देश आहे. ही परिवर्तनाची लढाई आहे आणि हे परिवर्तन करण्याचा निर्धार आणि निर्णय आजच्या मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या बैठकीमध्ये झालेला आहे. त्या बैठकीमध्ये सर्व मान्यवर प्रमुख लोक आहेत, सर्व पक्षाचे लोक आहेत, ते सगळेजण या ठिकाणी उपस्थित होते. नावं जे ते व्यक्तीच्या तुम्हाला तपशिलामध्ये आता इथं सांगत नाही, कारण आमची जवळपास 30-35 लोकांची समिती आहे, ती सगळी नावं तुम्हाला द्यायची व्यवस्था होईल. याच्या पलीकडे जाऊन मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या सदस्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न होईल. विशेष करून मला मोहोळ तालुक्यातल्या सर्व आमच्या समितीच्या वतीनं आपल्याला सांगायचं आहे, तालुक्यातल्या जनतेने अशा पद्धतीच्या कुटील बातम्यांवर, होडील बातम्यांवर, अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नये. त्याचं कारण असं आहे की या जुलमी राजवट राबवणाऱ्या नेत्यांची आतापर्यंतची ही हातोटी राहिलेली आहे की समोरच्यांमध्ये फूट पाडायची, संभ्रम निर्माण करायचा. त्यांनी आम्हाला कुत्र्याच्या छत्र्या म्हटलं, त्यांनी आम्हाला वारुळातल्या मुंग्या म्हटलं, परंतु कुत्रा असला तरी सुद्धा आम्हाला कुत्रा समजलं, आमची काही म्हणणं नाही, तो इमानदार प्राणी आहे आणि प्रामाणिक आहे. आणि तुम्ही मोहोळ तालुक्यातल्या जनतेबरोबर गद्दारी केलेली आहे, तुम्ही बेईमान आहात. त्यामुळे तुम्हाला कुठल्या प्राण्याची उपमा द्यायची? बापू तो लबाड कोल्हा आहे, rajan patil हा लबाड कोल्हा आहे. आम्हाला कुत्रा म्हटलं तरी चालतंय, कारण आम्ही इमानदारीचं प्रतीक आहे कुत्रा म्हणजे, पण तो लबाड कोल्हा आहे आणि ह्याला मोहोळ तालुक्याने पुरतं ओळखलेलं आहे. त्यामुळं त्याचा बंदोबस्त करण्याच्या करता ही तालुका संघर्ष समिती एकजुटीनं पुढे आलेली आहे. त्यामुळं या संदर्भातला हा लढा जो आहे, बचाव संघर्ष समितीचा लढा, हा अंतिम स्वरूपाला तेव्हा जाईल जेव्हा राजन पाटलाचा आमदार आम्ही पराभूत करू, तेव्हाच हा लढा जो आहे त्याला खरा अंतिम स्वरूप येईल. आणि त्याच्याकरता मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं आम्हाला मनापासून साथ द्यावी. मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांनी याच्या पाठीशी उभं राहावं. मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं जिथं जिथं न्यायालयीन लढाईमध्ये तुमचं सहकार्य लागेल त्या त्या ठिकाणी सहकार्य करावं. कदाचित आम्हाला त्या ठिकाणी तुमच्या सह्यांची गरज लागेल, कदाचित तुमच्या पत्राची गरज लागेल, तर ते जे काही लागेल त्या त्या वेळेला तालुका संघर्ष समितीच्या वतीनं जे काही कागद आपल्याकडे येईल तर आपण स्वयंस्फूर्तीनं त्याच्यामध्ये सहभाग नोंदवून जास्तीत जास्त पाठिंबा न्यायालयीन लढाईला आणि उद्याच्या राजकीय लढाईला सुद्धा आपला मिळावा असं आवाहन या बैठकीच्या निमित्तानं मी सर्व मोहोळ तालुक्यातल्या जनतेला करतोय. आणि पत्रकारांच्या संदर्भानं जे काही टीका टिप्पण्या त्या व्हॉट्सअप ग्रुपवर होतात तर ते व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शिरलेले हे काही विघ्न संतोषी लोक आहेत. हे असं समजा, आम्ही असं समजतो त्यांना की हे जे आहेत हे विरोधकांनी त्यात घुसवलेले लोक आहेत. त्यामुळे त्या लोकांच्या टीका टिप्पणीमुळं पत्रकारांनी कुठला समज करून घेऊ नये, आम्हाला निदर्शनास आणून द्यावं. दुसऱ्या मिनिटाला अशी लोक त्या ग्रुपमधून बाहेर काढली जातील, त्यांना ब्लॉक केलं जाईल. त्यामुळं जे काही यापूर्वी टिप्पणी झाली असेल त्याच्याबद्दल सर्व संघर्ष समितीच्या वतीनं मगाशी मेंबरने दिलगिरी व्यक्त केलेलीच आहे. मी आपल्या सर्व संघर्ष समितीच्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंचे हात जोडून आपली माफी मागतो, कारण शेवटी ती ग्रुप आमचा आहे, संघर्ष समितीचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये कुठल्या तरी एका विघ्नसंतोषी माणसानं ह्या लढ्याला कुठेतरी टाचणी मारण्याचं काम केलं असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, हे देखील या ठिकाणी नमूद करतो. धन्यवाद.
तहसील कार्यालयाला एवढं मोठा विरोध होत असताना देखील आपल्यासोबत दिसले नाहीत, त्याबद्दल काय सांगता?
आमदार रमेश कदम असतील, माजी आमदार रमेश कदम असतील किंवा अजून कोणी असेल, या ठिकाणी मोहोळ तालुका संघर्ष समितीमध्ये जर कोणी आलं नाही म्हणून त्याचा अर्थ आम्हाला पाठिंबा नाही असंही होत नाही आणि पाठिंबा आहे असंही होत नाही. त्यांनी त्यांच्या प्रत्येकाचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याच्यावर भाष्य करणं योग्य ठरणार नाही.
बरोबर हां काय
मोहोळ तालुक्याच्या जनतेच्या मनात काय आहे ह्याला जास्त महत्व.
म्हणजे ही संघर्ष समिती स्थापन व्हायच्या अगोदर एवढे एकत्रीकरण होईल असा विश्वास charan chavre किंवा विजयराज डोंगरे यांना नव्हता. सुरुवातीला मी तसं मी करणार andolan म्हणून सुरुवात केली होती, पण सगळे एकत्रित येतात म्हणल्यानंतर शिवसेना बाजूला मी बाजूला होऊन सगळ्याच एकत्रीकरण करून आम्ही तो मुद्दा पुढे आणला. यांनी ती मागणी तत्कालीन केली होती, त्या मागणीचा आधार घेऊन ते पत्र वापरून ते त्यांनी रद्द केलेलं आहे. त्यानंतर यांनी एक पत्र दिलं आहे की ते पत्र माझं रद्दबातल समजण्यात यावं.
याच्या बाबतीत आता वगळण्यात आली ती तीन गावं वगळण्याचं नव्हे तर पेनूर मंडळ वगळावं म्हणून चंद्रराज चौरे यांनी बचाव संघर्ष समिती स्थापन होण्यापूर्वी पत्र दिलेलं होतं. शेटफळ मंडळ वगळावं म्हणून विजयराजनी अगोदर ज्या वेळेला महसूल मंत्र्यांनी घोषणा केली होती महसूल मंत्र्यांनी एक घोषणा केली होती, त्यावेळेला मार्चमध्ये त्यांनी ते पत्र दिलं होतं, त्याच्यामध्ये आमच्या शेटफळ मंडळाचा समावेश करू नये असं पत्र दिलं होतं.
मार्चमध्ये
मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती स्थापन झाल्यानंतर जी सगळ्याची मिळून भूमिका ठरली ती भूमिका जी आहे ती सगळ्याची एकत्रितरित्या आहे. फक्त त्या जुन्या पत्राचा आधार घेऊन लोकांमध्ये संभ्रम निर्माण व्हावा याच्याकरता म्हणून कदाचित ह्यांनी काही त्या ठिकाणी उठाठेव करून काही केलं असेल तरी ती आम्हाला उलट कायदेशीर लढाई दृष्टीनं फायद्याचंच झालेला आहे. त्यामुळे त्यांनी जे त्यात कारण दिले की दळणवळणाची सुविधा नाही म्हणून ही तीन गावं वगळली, तर वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे की मोहोळ त्या अनगर तहसील कार्यालयामध्ये समाविष्ट असलेल्या 43 गावापैकी 30 गावामधून सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची सुविधा नाही अनगरला जाण्याकरता.
दळणवळणाची साधनं
उलट 33 गावामधून त्या संबंधित 43 गावापैकी 33 गावातून मोहोळला येण्याकरता सुविधा आहे, बरोबर.
मोहोळ जाण्याकरता
आणि जी गावं 11 गावं जी त्यांनी सांगतायत, 11 गावामधून अनगरला जाण्याकरता एसटी आहे, परंतु यायला नाही माघारी.
यायला
त्यामुळं एका अर्थानं आपण असं समजू शकतो की अनगरला जाण्याकरता 43च्या 43 गावामधून वाहतुकीची, सार्वजनिक वाहतुकीची सुविधा नाही. त्यामुळं वाहतुकीची सुविधा ह्या सगळी जी दिलंय हे सगळी बोगस त्या ठिकाणी दिलेलं आहे.
तहसीलदारांचं तर म्हणणं आहे की अनगर हे फक्त अनगर अप्पल तहसीलसाठी मध्यवर्ती ठिकाण त्यांनी दिलं असं.
कसं असतं, अनगर त्या एखादं अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती कधी होते, अनगर तहसील कार्यालयाची निर्मिती जी झाली त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, एखादा अप्पर तहसील कार्यालय निर्माण करण्याच्या करता आता असलेल्या तहसील कार्यालयामध्ये तिथले कामं प्रलंबित राहणं, त्या ठिकाणी लोकसंख्या वाढणं ही त्याच्या मागची कारणं आहेत.
कसं आहे दावा? कसा आहे दावा? आहे, बरोबर आहे.
मध्यवर्ती ठिकाण किंवा कोपऱ्यातलं ठिकाण असं कारण नव्हे. त्यांनी मोहोळ तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण म्हणून दिलेलं आहे.
दिले.
त्यांनी अनगर त्या समाविष्ट गावाचं मध्यवर्ती तरी सुद्धा होत नाही मध्यवर्ती.
तरी पण आता माड्या टोक्यात
ते कुठं आहे?
2 किलोमीटर माढा तालुका.
अनगर हे गाव माढा तालुक्याच्या सीमेवरचं गाव आहे. त्यामुळं एखादं सीमेवरचं गाव मध्यवर्ती होऊ शकत नाही, त्याच्या पुढे गावच नाही.
त्याच्या पुढे गावच नाही तालुक्यात.
तहसीलदार तर तसंच म्हणतात ना.
तहसीलदारांनी जे काय अहवाल दिलाय तो बोगसच दिलेला आहे.
त्याला विचारलं तर बरं होईल जरा तुम्ही
त्यामुळं तहसीलदाराच्या अहवालाला आम्ही सगळ्यांनी चॅलेंज केलेलं आहे
विचारू त्यांना पण विचारू.
त्यांना बी विचारा किती
ना. तहसीलदारला पण विचारा कसं मध्यवर्ती होतंय दाखव म्हणा,
विचारू त्यांना पण विचारायचं. हो, विचारणारच की आम्ही पण त्यांना.
नकाशा दाखवा.
त्याला बैठक लावा,
नकाशा बसवा म्हणा आणि
हां.
सगळ्यांना बैठक लावा.
दाखव
हो दादा, त्यानं बैठक लावा सगळी.
सगळे.
तर बऱ्यापैकी दादानी माहिती दिली आहे तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही सांगा.
आज आम्ही जी बैठक घेतली, जरा मला लांब सांगायचं वय.
सांगा सांगा.
आज बैठक घेतली, ते बैठके मागचा घेतो की तुम्ही मागाची प्रश्न विचारला दादाला की तुमची संघर्ष समिती फुटली म्हणून उठलंय काय, कोणी काय खाल्लं केलं तुटलंय फुटलंय. हे आम्ही 1.75 ते 2 महिने झाली संघर्ष समिती स्थापन होऊन, त्यात बऱ्याच बैठका झाल्या. या बैठका अजून पण आम्ही वारंवार ठेवणार आहे.
कारण ह्यातलं एक महत्त्वाचं असं कारण आहे की आम्ही एकत्रित आहोत, ह्यातलं कोणी फुटलेलं नाही, एक दाखवण्याचा 100% आमचा प्रयत्न आहे. फक्त एका मेसेजवर, कुणालाही फोन नाही काय नाही, एक मेसेज आमच्या ग्रुपवर टाकला, सर्व जे पहिले सदस्य होते तेवढे सदस्य सर्व हजर आहेत.
पण बऱ्याच जणाला काय जणाला कामं दिले असं पण चर्चा आहे.
हो ठीक आहे, कामं दिली, कामाचा दादानी खुलासा मगाशी केला आहे.
घरची दिली आहे.
तुम्ही तीन तीनदा प्रश्न विचारताय. कामं दिली ती त्यांनी कामं दिलेली नाहीत, कामं त्यांनी घेतलेली कामं आहेत. सरकारी पैसा आलेला असतो, कोणतर कॉन्ट्रॅक्टर काम तो करत असतो, त्याने कामं द्यायला का त्याच्या घरचं बिरचं आणून दिले काय पैसे?
टेंडर काढून घेतले.
का त्याच्या त्याच्या साखर कारखान्याची कामं दिली का आम्हाला?
माझे आमदार rajan patil म्हणतात की मेंबर हे आमच्या घरातलेच व्यक्ती आहेत. मग अशी चर्चा सुरू आहे मोहोळमध्ये, त्याबद्दल काय सांगचाल?
हो, Dipak gaikwad हा त्यांचा मेहुणा, हे निंबाळकर नाना उभारल्यावर त्यावेळेपासून ही चर्चा आहे, अजून थांबली नाही. म्हणून मला आता कडक शिव्याच्या भाषेत मला बोलावं लागायला लागले, कारण दीपक गायकवाडचा स्वभाव तसा नव्हता, पण त्याचा अर्थ एक वेगळा निघायला लागला. Dipak gaikwad नॉर्मल बोलतो, एक काहीतरी मेळाचं बोलतो, विकासाचं बोलतो, ह्याला ती वाईट बोलायची, वाईट म्हणजे कसं वाईट नव्हे, पण असं प्रकार बोलायची सवय नव्हती, होता अंगात ते प्रकारचा, पण ते आता मला प्रकट करायची वेळ आली. आणि त्यांनी पाठीमागं जो तसं उठवलं होतं की माझं एक विकलेलं पठाण साहेबाचं शेत आहे, ते बजरंग आमच्या गुंडाला आमच्या पाहुण्याला विकलं अनगरच्या, म्हणजे कौशिक तात्याच्या मामाला विकलं मी, मला गरज होती देणं म्हणून विकलं. तिकडं वैराग भागात असं उठवलं निंबाळकर नानाच्या कार्यकर्त्याला, दीपक गायकवाडने ते शेत माघारी राजन पाटलाकडून सोडून घेतलं. Dipak gaikwad हा त्यांच्या आत्याचा मुलगा आहे, त्यांच्या आत्या आमच्या इथं देशमुखात दिले, मी देशमुख नाही, मी गायकवाड आहे, आमच्यात गायकवाड देशमुख आहे ते, पण एक देशमुख घराणं आहे, ती बाबुराव अण्णाची बहीण तिथं दिली. मग हे आम्ही बाचेच ना सगळे, आणि त्या बाच्याला ज्या का उचलून नेऊन मारलंय त्यांनी तिथं मेवण्याला, माहिती आहे ना तुम्हाला ती घटना?
माझे आमदार rajan patil यांनी हे काय ते वारुळीतले मुंग्या म्हणले, त्याबद्दल काय सांगचाल?
बघा, एक आहे वारुळातल्या मुंग्या ज्या आहेत ना, मगाशी दादानी दुसरे काय विचार काय म्हणले ते छत्र्या, कुत्र्याच्या छत्र्या, कुत्रा गेला आम्हाला, ती इमानदार आहे.
वाकावं लागतं
दुसरा मुद्दा राहिला होता माझ्या लक्षात आलता, पण तो तुम्ही विचारला नाही दादाला. मुंग्या संघटित झाल्यानंतर काय करतात बरं का? एक तुम्हाला सुद्धा एक उदाहरण देतो. एक किडा असतो, किडा बघा तुम्ही तुमच्या घरात सुद्धा ते दिसतंय चित्र. तो किडा एवढा मोठा असतो, एका मुंगीला तो खाद्य म्हणून उचलून नेता येत नाही बिळात, पण ज्यावेळा मुंग्या संघटित होऊन त्याला ज्यावेळा धरतात आणि त्याला त्या बिळात नेऊन खातात, हे सुद्धा तुम्ही तुमच्या घरात तुम्ही उदाहरण बघितलंय. तसे आम्ही मुंग्या आहोत, आम्ही संघटित होणार आहोत, संघटित झालेलो आहोत. मोठा किडा आम्ही बरोबर त्या बेळकांड घेऊन खाणार आहोत, त्याला मारणार मात्र निश्चित आहोत.
नाशवंत माने नावाचा मोठा मुंगळा जो आहे नाशवंत माने नावाचा जो मोठा मुंगळा आहे तो मोठा मुंगळा ह्या सगळ्या बारक्या बारक्या मुंग्या मिळून मोहोळ तालुक्यातली जनतेला तो मुंग्या म्हणतो, ह्या सगळ्या मुंग्या मिळून जो आहे तो हा नाशवंत माने नावाचा मोठा किडा मुंगळा म्हणा त्याला, त्याला खाऊन टाकणार एवढं लक्षात.
मुंग्यावर कविता लिहिली ना, त्याला आलेला किडा अप्पर तहसील कार्यालय तिकडे न्यायचा, आलेला किडा जिरवणार.
आणि एक गोष्ट आहे, तुम्हाला तुमच्या जेवढे जेवढे जे माझ्याकडे नंबर आहेत पत्रकारांचे, त्यांना मी ते उदाहरण दाखवले. एक मोठी मावळाची माशी असते, आगी मावळाची, आणि बारक्या पण माशी असते, ते सगळ्याला ग्रामीण भागात माहिती आहे.
राणी माशी.
हा, तर ते आगी नाही, आगी मावळाची जी मोठी माशी असते आणि आपल्या साधारण बारक्या माशी असते, ते माझ्याकडे आहे.
राणी माझी.
मी तुम्हाला पाठवून तुम्ही सुद्धा बघितलं असेल. ती मोठी माशी काय करते, एका बारक्या माशीला खाती मारून, आणि त्यानंतर त्या इतर माशाच्या लक्षात येतंय की बाबा ही आता सगळ्यालाच वळीनं खाणार आहे. त्या मधमाशा लहान लहान संघटित होऊन त्या मोठ्या मधमाशीवर हल्ला करून तिला नष्ट करून तिला मारून तेच खाद्य म्हणून खातात. एक उदाहरण मी ते तुम्हाला पाठवून देतो.
एकच आहे, ज्या वेळेला हौदामध्ये पाणी असते त्यावेळेला मासा बारक्या बारक्या किड्याला खात असते, पण ज्या वेळेला त्या हौदामधलं पाणी संपल्यावर त्याच माशाला ती बारकं बारकं किडं खातात.
किडा खातात.
त्याचे आता संपलेलं आहे, ते आता उलट ती मासा संपून जाणार.
अप्पर तहसील कार्यालयाच्या बाबतीत अजितदादाकडून आपल्यावर प्रेशर आहे, कुठंतरी दाबला जातो असं मोहोळमध्ये चर्चा आहे, खरं आहे का?
तुम्ही गप्प बसा, तुम्हाला यातलं काय कळतंय?
माझ्या एकंदरीत आतापर्यंत प्रेस कॉन्फरन्समध्ये तुमच्यासमोर मी बोलतोय, प्रत्येक मिटिंगला या ठिकाणी आहे. या संघर्ष समितीचा फाउंडर सदस्य सुद्धा त्यापैकी एक मी आहे आणि प्रत्येक पहिल्या त्याच्यापासून मिटिंगमध्ये मला पाहताय. अजितदादा पवार हे माझे नेते असले तरी सुद्धा मी भूमिका माझी अगदी स्पष्टपणे अजितदादांजवळ सुद्धा व्यक्त केलेली आहे की माझा नुसता अनगर तहसीलला विरोध असा नाही असं नाही, त्याला तर विरोधच आहे, परंतु माझा अनगरकरांना सुद्धा विरोध आहे, माझा राजन पाटलाला विरोध आहे, राजन पाटलाच्या उमेदवाराला सुद्धा विरोध आहे. आणि त्यामुळं जर तुम्ही तो उमेदवार आमच्यावर लादला तर त्याला पाडणार अशा पद्धतीचं मी त्या ठिकाणी अजितदादांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि मोहोळ तालुक्यातल्या जनतेने सुद्धा याच्या बाबतीतला माझा निग्रह आणि या संदर्भातल्या मोहोळ तालुक्याच्या जनतेप्रती असलेली माझी निष्ठा, माझा प्रामाणिकपणा हा मोहोळ तालुक्याने ओळखलेला आहे. माझा स्पष्टपणे अनगरकरांना विरोध आहे. माझ्या नेत्यांची आज काही मजबुरी असेल, आमदार त्यांच्याकडे गेलेला असल्यामुळं, परंतु त्या ठिकाणी मोहोळ तालुक्यातल्या जनतेच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आणि तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा निर्णय मी घेतलेला आहे. मी मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या सोबत आहे आणि सोबत आहे नुसता नाही तर ठामपणे सोबत आहे. आणि उद्याच्याला त्याचा आमदार पाडेपर्यंत पाडेपर्यंत अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका ही उमेश पाटलाची त्या ठिकाणी राहणार आहे. याच्यामध्ये शंका घेण्याचं अजिबात कारण नाही.
विद्यमान आमदारांनी 3000 कोटी आणलेत मोहोळ तालुक्यासाठी, विकास झाला आपल्याला असं वाटतंय का?
मोहोळ तालुक्यामध्ये किती निधी आणला याच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये आज अशी भावना आहे की 3000 कोटी आणला तर गेला कुठे?
रस्त बघा येऊन.
आज मोहोळ तालुक्यातले रस्ते बघा, मोहोळ तालुक्यातल्या आरोग्याची सुविधा बघा, मोहोळ तालुक्यातल्या शाळा बघा, मोहोळ तालुक्यामध्ये एखादं हॉस्पिटल आलंय का, मोहोळ तालुक्यामध्ये एखादं महाविद्यालय आलंय का, मोहोळ तालुक्यामध्ये एखादं मेडिकल कॉलेज आलंय का, मोहोळ तालुक्यामध्ये एखादा बॅरेज झालाय का, मोहोळ तालुक्यात एखादं धरण बांधलं गेलंय का, मोहोळ तालुक्यात एखादा मोठा कुठला पाझर तलाव निर्मिती झालाय का, मोहोळ तालुक्यामध्ये एखादा कुठला हायवे निर्माण झालाय का, याच्यामध्ये आमदाराचं कुठलं योगदान आहे?
MIDC.
मग हा आणलेला 3000 कोटी कुठे गेला? हा 3000 कोटी अनगरकरांच्या घरच्यात गेला का? हा देखील मोहोळ तालुक्याच्या जनतेच्या मनामध्ये प्रश्न आहे. विकास केलाय तर आज आम्हाला तो विकास दिसत का नाही? हा विकास गेला कुठे पळून, असं मोहोळ तालुका विचारते आहे. मध्ये ऐका
कारण तुम्ही काय कमी किमतीची लोक नाही, कोण जर असलं तरी.
नाही, एक लक्षात घ्या, इथं सत्ताधारी पक्षातले पण आहेत आणि विरोधी पक्षातले पण आहेत.
मग तुम्ही सगळ्यांनी जर राजीनामा दिला तर काय होईल?
मगाशी मी ह्या गोष्टीत क्लिअर केलं की मोहोळ विधानसभेच्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये किंवा इतर कुठल्याही मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आमदाराचं ऐकलं जातं, बाकीच्या लोकांना महत्त्व कमी दिलं जातं आणि म्हणून करता लढा उभा राहतो. जर अशा पद्धतीनं जर 100% ऐकलं गेलं असतं लढे उभारले नसते. लढा का उभारला जातो? ऐकलं जात नाही म्हणून उभारला जातो. इथं कोण कमी ताकदीचा आहे अशातला भाग नाही, परंतु मूळ कशात आहे? आमदारकीत आहे. म्हणून आम्ही म्हटलं की त्याचा आमदारच पाडायचा, त्याच्याशिवाय ते मूळ नष्ट होणार नाही. आज तहसील कार्यालय गेलं, दुय्यम निबंधक कार्यालय गेलं, उद्या पोलीस स्टेशन जाईल, MSCBचं ऑफिस जाईल, पंचायत समिती तिथं जाईल, अजून कुठले कुठले सरकारी कार्यालय, बांधकाम ऑफिस तिथं जाईल. हे सगळे सरकारी कार्यालय उद्या अनगरला घेऊन जायचा डाव जो आहे तो जर हाणून पाडायचा असेल आणि मूळ तालुक्याचा अन्याय आपल्याला जर थांबवायचा असेल तर आम्हाला पहिल्यांदा त्याचा आमदारच पाडावा.